नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. नवीन भरती निघालेली आहे. Bombay High Court लिपिक या पदासाठी ही भरती निघालेली आहे मित्रांनो. 45 जागासाठी ही भरती निघाली आहे मित्रांनो, नागपूर या जिल्ह्यामध्ये. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झालं नसेल तर चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मुंबई नागपूर खंडपीठ नागपूर येथील उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार लिपिक क्लर्क या पदासाठी 45 उमेदवाराची निवड यादी आणि 11 उमेदवाराची प्रतीक्षा यादी, म्हणजे विद्यमान 14 रिक्त आणि 31 अपेक्षित रिक्त जागा तयार करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे पुढील 2 वर्षासाठी. मित्रांनो, खूप सुवर्ण संधी आहे, नक्की तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरा. जाहिरातीद्वारे 45 उमेदवाराची निवड यादी तयार करण्यासाठी आणि 11 उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्याची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. त्यामध्ये वेतन श्रेणी आहे मित्रांनो, 29,200 तर 92,300 एवढी ग्रेड पे आहे मित्रांनो. आपण एज लिमिट बघणार आहोत. ओपनसाठी 18 ते 45 वर्षापर्यंत आणि जे कॅटेगरीमध्ये असेल त्यांनी 18 ते 43 वयापर्यंत एवढी एज लिमिट आहे. सिलेबसबद्दल माहिती घेणार आहोत मित्रांनो. एक्झाम कशा प्रकारे राहणार आहे, तर रायटिंग एक्झाम राहणार आहे मित्रांनो. मराठीमध्ये ग्रामर विचारलं जाईल 10 मार्काला, इंग्लिशमध्ये विचारलं जाईल 20 मार्कासाठी स्पेलिंग, ग्रामर, त्याच्यानंतर sentence and uses of word, त्याच्यानंतर जनरल नॉलेजबद्दल माहिती विचारलं जाणार, ते 10 मार्काला राहणार आहे मित्रांनो. ते तुम्हाला हिस्ट्री विचारले जाईल, जॉग्रफी विचारली जाईल, महाराष्ट्राबद्दल पूर्णपणे माहिती विचारली जाईल मित्रांनो. नंतर तुम्हाला बुद्धिमत्तावर काही प्रश्न विचारले जाईल, 20 मार्कासाठी राहणार आहे. त्याच्यानंतर मॅथवर सुद्धा विचारले जाईल, मल्टिप्लिकेशन, डिव्हाइड, ॲव्हरेज, पर्सेंटेज आणि डेसिमल, फ्रॅक्शन इत्यादीवर 20 मार्कासाठी विचारलं जाईल आणि कम्प्युटर बेसवर 10 मार्कासाठी विचारले जाईल. त्या प्रकारे तुमची एक्झाम कंडक्ट केली जाईल मित्रांनो. खूप सुवर्ण संधी आहे, नक्की फॉर्म भरा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका.